नमस्ते मंडळी, मी आहे वैशाली चव्हाण. आमच्या Jalan Mega Mart मध्ये तुमचं स्वागत करते. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला बेल आयकनला क्लिक नक्की करून द्या, म्हणजे की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कुठले पण आम्ही अपडेट करू तर तो तुम्हाला लगेच दिसणार आहे. तर असे काहीतरी वेगवेगळे व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे, नवीन कलेक्शन पण घेऊन येणार आहे. तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी तुमच्यासाठी घेऊन आली आपली महाराष्ट्राची शान आणि जान म्हणजे सिल्क साडी. मित्रांनो, खूप सुंदर लो प्राइसमध्ये एकदम फॅक्टरी प्राइसमध्ये मिळणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर टू टोन मटेरियलमध्ये मिळणार आहे, अगदी हेवी एकदम कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला. बॉर्डरची गोष्ट करू तर तुम्हाला कॉन्ट्रास्ट बॉर्डर मिळते मित्रांनो. पदरची गोष्ट करू तर पदर अगदी हेवी तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला पदर मिळणार आहे. पूर्ण जरीचं काम केलं गेलं एकदम प्रॉपर. तुम्हाला एकदा दाखवून देते, अगदी व्यवस्थित काम केलं गेलं असतं मित्रांनो. बघू शकता एकदम बारीकीने काम केलं गेलं असतं. प्रत्येक साडीवर एकदम धागा प्रॉपर विविंग केला गेला असतो. कलेक्शनची गोष्ट करू मित्रांनो तर प्रत्येक कलेक्शन तुम्हाला मिळून जाईल. साडीपासून तर फॉलपर्यंत प्रत्येक व्हरायटी मिळते फक्त Jalan Mega Mart मध्ये. तर बिलकुल उशीर करू नका, एकदा तरी Jalan Mega Mart मध्ये या, तुम्हाला फक्त सगळ्या गोष्टी फॅक्टरी प्राइसमध्ये मिळतील. तर नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. तुम्ही हे बघू शकता कांजीवरम सिल्क. वाव, किती सुंदर आहे मित्रांनो. बघू शकता कॉन्ट्रास्ट याच्यात तुम्हाला पण पदर मिळतो. आणि ब्लाऊजची गोष्ट करू मित्रांनो तो ब्लाऊज पण अगदी सुंदर मिळणार आहे. याच्यात पॅकिंग पण प्रॉपर या पद्धतीने तुम्हाला पॅकिंग मिळते मित्रांनो. तर तुम्ही प्रत्येक व्हरायटीज आपल्या दुकानात नक्की ठेवा. असं नाही, बिझनेस हा असा आहे की एकदा चालू झाला तो तो कधीच संपत नाही. तो त्याच्यात नवीन काही जुन्या काही अशा व्हरायटीज आपल्या दुकानात शॉपमध्ये ठेवाव्या लागतात. बिझनेसमॅन असो या मग फेरीवाला असो या मग घरून कोणी लेडीज स्टार्टिंग करत असेल तर नक्की त्यांनी एकदा Jalan Mega Mart मध्ये या, त्यांना अगदी एकदम होलसेल प्राइसमध्ये आमच्याकडे साड्या मिळतील. तुम्हाला सूट पाहिजे सूट मिळेल, कुर्ती पाहिजे कुर्ती पण मिळून जाईल, लेगीज मिळून जाईल मित्रांनो. तर बिलकुल टेन्शन घेऊ नका, अगदी एकदम बेफिकर या, तुम्ही बिझनेस आपला स्टार्ट करा. हे कलेक्शन तुम्ही बघू शकता ऑर्गेन्झा सिल्कमध्ये येत आहे. तुम्हाला जरीची बॉर्डर मिळते मित्रांनो, बघू शकता हेवी बॉर्डर मिळणार आहे तुम्हाला. एखाद्या कस्टमरला ऑनलाईन पर्चेसिंग करायचे तर नक्की ऑनलाईनची पण सुविधा आहे आमच्याकडे. तर तुम्ही हे बघू शकता याच्यावर कोड सिस्टम दिलं गेलं आहे, तुम्ही बघू शकता. याचं नाव मिळतं तुम्हाला मोनिका बुटी, म्हणजे एकदम सिंपल सोबर बुटी याच्यावर कॉन्सेप्ट केलं गेलं आहे. तर याचं कोड तुम्हाला मोनिका बुटी या पद्धतीने बारकोड पण सिस्टम आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता कोड सिस्टम येणार आहे याच्यात एकदम व्यवस्थित तुम्ही बघू शकता.
एखाद्या कस्टमरांना जर आवडली असेल तर नक्की तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमचे सेल्समॅन आहेत त्यांना एकदा दाखवा की आम्हाला ही साडी हवी आहे, तर तुम्ही प्रॉपर त्याची रेंज पण विचारू शकता. आणि एक गोष्ट मित्रांनो, आम्ही प्रत्येक साडीचा रेंज सांगत नाही, कारण तुम्हाला पण प्रॉब्लेम होऊ शकतो. प्रत्येक साडीचं सांगायला गेलं तर तुम्हाला बिझनेस पुढे वाढवायचा आहे, कस्टमर तुम्हाला म्हणजे कन्फ्यूज करेल, त्याच्यामुळे आम्ही प्रत्येक साडीचं रेंज नाही सांगत. ही तुम्ही बघू शकता, अगदी लाईट वेट आहे, ऑर्गेन्झा टोन टू टोन याच्यावर तुम्हाला जरीचं काम केलं गेलं आहे. मस्त एकदम छान आहे, लाईट वेट आहे. ऑर्गेन्झा सिल्क आता खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. तर तुम्हाला इथं येणं पॉसिबल नाही मित्रांनो, तर नक्की व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्ही थोडं थोडं 10,000चं तुम्ही सगळ्या व्हरायटीज घेऊन जाऊ शकता, जेणेकरून तुमचा कस्टमर रिटर्न नाही जाणार. म्हणजे साडी घ्यायला आला तर तुम्ही साडी पण त्यांना दाखवू शकता. पेटीकोट घ्यायला आले, परकर घ्यायला आले तर ते पण तुम्ही मॅचिंगसाठी ते पण ठेवू शकता. फॉल मिळून जाईल तुम्हाला, असं मिळून जाईल मित्रांनो. प्रत्येक व्हरायटीज मिळते मित्रांनो. तो तुम्हाला नेक्स्ट कलेक्शन दाखवते, हे बघू शकता. सिंगल पीससाठी तुम्ही कॉल प्लीज नका करू, कारण सिंगल पीस आमच्याकडे अवेलेबल नाही. आम्ही सेट टू सेटच पर्चेसिंग करून देतो. कस्टमरला कलर ऑप्शन पण पाहिजे. बघू शकता किती सुंदर हेवी झालर तुम्हाला मिळते पदरसोबत. आणि आता कसं आहे, रक्षाबंधन आहे, नवरात्र आहे, तर या पद्धतीने तुमच्या शॉपमध्ये कलेक्शन नक्की ठेवा मित्रांनो. बघू शकता मोरचं प्रिंटिंग खूप सुंदर केलं गेलं आहे. हे बघू शकता मोरचं ऑल ओव्हर तुम्हाला प्रिंटिंग मिळतं पदरवर, म्हणजे घातल्यावर इतकी सुंदर वाटणारे मराठी आपली लेडीज खूप छान दिसेल या साड्या वेअर केल्यानंतर. तो बिलकुल उशीर नका करू मित्रांनो. आणि तुम्हाला इथं यायचं असेल Jalan Mega Martमध्ये तर स्टेशनपासून बस 2 किलोमीटर आहे, तिथून तुम्हाला रघुकुल यायचं आहे. त्याच्यात 17 नंबर लिफ्टवरून चौथ्या फ्लोअरवर समोर तुम्हाला Jalan Mega Mart दिसतं. आणि एअरपोर्टपासून फक्त 12 किलोमीटर आहे मित्रांनो. तरी पण नाही मिळालं तुम्हाला तर एकदा स्क्रीनवर नंबर चालूच आहे, त्याच्यावर पण तुम्ही कॉल करू शकता. असं तुम्हाला प्रॉपर सेट टू सेटच पर्चेसिंग करावं लागतं. बघू शकता या पद्धतीने जसं तुम्हाला हे 6 पीस दिसत आहे तर 6 पीस कंपल्सरी घ्यावेच लागतात. बॉक्स पॅकिंग असो या फिर लूज पॅकिंग असो या फिर पाऊच पॅकिंग असो, ते तुम्हाला सेट टू सेटच परचेस करावं लागतं मित्रांनो. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याला विसरू नका की नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठला पाहिजे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.